चार चोरटे जेरबंद, कारसह सहा दुचाकी हस्तगत. शहर गुन्हे शाखेची कामगिरी. सोलापूर शहर गुन्हे शाखेने चार चोरट्यांना पकडले असून त्यांच्याकडून एका कारसह सहा दुचाकी हस्तगत केल्या आहेत. तर चोरीच्या विद्युत पंप खरेदी प्रकरणी एकास पकडले आहे. त्यांच्याकडून एकूण पाच लाख पंच्याण्णव हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला असून आठ गुन्हे उघडकीस आणले आहेत. निशांत बापू बनसोडे, विशाल आनंद ढेरे, अक्षय अमोल कदम सर्व राहणार सोलापूर या दुचाकी चोरट्यांसह कार चोरी प्रकरणी अभिजित दिलीप चव्हाण वय तीस राहणार मेन रोड चव्हाण ज्वेलर्स बाजारपेठ पिंपळनेर तालुका साक्री जिल्हा धुळे व विद्युत पंप प्रकरणी जमीर अब्दुल रहमान पायरमपैली वय एकोणचाळीस राहणार कुर्बान हुसेन नगर सोलापूर यांना अटक केली आहे. चार ते अठरा जानेवारीत गस्ती पथकाला मिळालेल्या माहितीनुसार तिघांना पकडून केलेल्या तपासात त्यांनी सहा दुचाकी चोरल्याचे उघडकीस आले. चोवीस जानेवारी रोजी अभिजित यास धुळे येथून ताब्यात घेऊन त्याच्याकडून विना क्रमांकाची कार जप्त केली. तर जमीर याने एका अनोळखी व्यक्तीकडून दोन विद्युत पंप खरेदी केल्याचे तपासात उघड झाले आहे. या प्रकरणी फौजदार चावडी विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार मुकेश गायकवाड, अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंके, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, बाळू काळे यांनी ही कामगिरी बजावली.